खास श्रावण महिन्यासाठी कांदा लसूण न खाणाऱ्यांसाठी ही आमटी आहे. यामध्ये आपण अजिबात कांदा लसणाचा वापर न करता ही कटाची आमटी बनवलेली आहे. एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, तीनशे ग्रॅम आहे डाळ. ती गरम पाण्यात अर्धा तास भिजत ठेवली. भिजल्यानंतर काढून घेतली आणि मोठ्या टोपामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे दोन तांबे, त्यामध्ये ही डाळ टाकून डाळ टाकल्यानंतर फेस होतो तो काढून त्यावर तेल आणि पाव चमचा हळद टाकून डाळ छान शिजून द्यायची आहे. सुरुवातीला मीडियम गॅसवर दहा पंधरा मिनिटं आणि नंतर थोडी बोट चेपी झाल्यानंतर पुन्हा दहा मिनिटं आपण ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. डाळ छान मऊ होते तोपर्यंत मसाला काढून घ्यायचा आहे. दोन चमचे धने जिरे, सुकं खोबरं एक वाटी, तिखट मिरच्या चार पाच, काश्मीरी बेडगी मिरच्या दोन तीन असं सर्व मसाला आपण पॅनमध्ये भाजून घ्यायचा आहे. अगदी खरपूस असा मसाला भाजायचा आहे. सुरुवातीला मिरची, धने, जिरे भाजल्यानंतर खोबरं टाकून भाजून घ्यायचं आहे. थोडा वेळ मसाला पॅनमध्येच ठेवायचा म्हणजे छान वाटला जातो. नंतर पुरण आता आपलं छान मौसूद झालेलं आहे. हे थोडं दोन मिनिटं झाकण ठेवायचं आणि आपण त्याचा कट काढून घ्यायचा आहे. आपल्याला आमटीसाठी कट हवा आहे. शिजलेल्या डाळीतली अर्धी वाटी डाळ आपण आमटीसाठी बाजूला काढून ठेवायची आहे. थंड झालेला मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून पाव चमचा मीठ टाकून वाटून घ्यायचा आहे. मस्त असा खमंग टेस्टी चटकदार मसाला तयार होतो. थोडा जास्त वाटत असला तर एखादा चमचा काढून ठेवायचा. त्यामध्ये काढून ठेवलेली शिजलेली डाळ आणि थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं वाटप करून घ्यायचं. या वाटपावरच आपल्या आमटीची चव अवलंबून आहे. आलं आणि कोथिंबीर टाकायचं विसरल्यामुळे पुन्हा ते छोट्या भांड्यात वाटून घेतलं आहे. मोठ्या पातेल्यात दोन चमचे तेल, मोहरी, जिरं, अर्धा चमचा हिंग आणि आलं आणि कोथिंबीरचं वाटण सुरुवातीला परतून घेतलं आहे. त्यामध्येच आपण मिरचीचा मसाला बनवला आहे, तो सुद्धा पाच ते सात मिनिटं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. एक चमचा गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. मसाला छान परतल्यानंतर कट काढून घेतलेला टाकायचा आणि झाकण न ठेवता दहा ते बारा मिनिटं सुरुवातीला आमटी उकळून द्यायची. नंतर नंतर पाच मिनिटं झाकण ठेवून उकळायची. आमटी एकदा छान उकळली की त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. छोट्या गॅसवर आता आमटी उचलून ठेवायची म्हणजे तिला छान तेल सुटतं. दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवर आमटी छान उकळून द्यायची. मस्त अशी आमटी तयार होते. कांदा लसूण न वापरता आपण बनवली आहे, आपल्याला कळणारसुद्धा नाही, समजणारसुद्धा नाही, अशी टेस्टी होते. करून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.